तर चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर चला टायटलवरून थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज सख्या बहिणी सख्या जावा कुठे निघाल्यात. तर आज निघालेला आहोत आमच्या नवरीबाईचे भांडे आणण्यासाठी. सगळ्या जावा जावा निघालोत पहा बऱ्याच जणी. तर ताईला म्हणत होती तू एकटीच जा, पण ताई म्हणली नाही नको चल दोघी जाऊ आपण, नाही तर डिस्पॅचिंगचं बऱ्यापैकीच बरंचसं काम होतं. पण म्हणलं चल कामं ते एरवी कंटिन्यू राहतात, पण असे ह्या वेळेस जायला पाहिजे. तर म्हणलं चला मग निघूयात. तर मग आता 12 सव्वा 12 वाजलेत. पल्लवी ताई आपली पल्लवी जाऊबाई आणि दुसऱ्या मीना जाऊबाई आहेत, त्या दोघी जणी तिथं थांबल्यात कोपऱ्यावरती. आता दोन गाड्या घेणार आहेत इथून, बाकीच्या अजून साधना ताई आहेत ती पण, त्या पण एक जाऊबाई आहेत, त्या तिकडून येणार आहेत. अशा 4-5 जणी मिळून आम्ही जाणार आहेत. तर चला हे पहा निघले, त्या वाट बघू राहिल्यात, फोनवर फोन येते ते, जाऊन दे चल.
ग्लोव्स घालायचे राहिलाय गडबडीमध्ये.
तर पहा मार्केटमध्ये पोहोचलोय, पण मीनाताईंच्या अजून बहिणी वगैरे यायच्या होत्या. म्हणले सगळेजण गोळ्या होऊसपर्यंत जरा टाइम लागत, तर म्हणलं आम्ही साड्या पाहतो तोपर्यंत लग्नाला ताईला साठी आणि आपल्या पल्लवी ताईंना पण.
आमच्या पल्लूला साडी घ्यायची अजून, पल्लूची साडी राहिलेली आहे.
हा <laughs> ते ओळखीच्याच आहेत त्यांना सगळ्यांच्याच. तर पाहतो आता त्यांना तोपर्यंत करूच तर आम्ही साड्या बघतो आता.
मोठं भेटत नाही.
हाय वाजलं आहे.
दोन्ही छोटे का मोठे घ्यायचे?
एक तर ती पिन नाही.
झाकण नसतं लागत, ते नुसतं ठेवायचं असतं.
नुसतं ठेवायचं.
सारखेच बसते त्यांच्या बाजूने.
नाही जाणार ही. कसं काय बरं? पण लय पातळ घेतलं ना ते उलणार आणि नंतर मग जाणार पण फोडणी त्याचं. हे आणि हे सारखंच बसतं का?
मग स्टीलचं वजन आणि रेट सेमच आहेत ना स्टील
क्वालिटी क्वालिटी फरक आहे सगळ्यात.
स्टील मध्ये बी वेगवेगळे रेट.
हा,
म्हणजे मेन मीन्स बेस चांगला पाहिजे ना त्याचा, चांगलं पाहिजे.
आता हे जरी जाड असलं तरी आता भाव कमी येणार. हे जर तांब्याचं बडत घेतलं त्याचा वजन तर
नाही, तांब्याचे पुढे तर मी वेगळंच म्हणते, पण स्टील मध्ये समजा हे सगळे स्टील घेतले, यांचे रेट एकच राहणार ना स्टीलचा.
हा वेगवेगळे राहणार, वेगवेगळे.
डब्यांचा वेगळा किलो का?
हा.
बरं, आपले साखरपुड्याचे डबे बघा काय म्हणतात, एवढ्यापासून खाली बघा.
तर साड्या बघायला गेलतो, ताईनी एक साडी चेंज करून घेतली आणि आणखी काही बघितलं तर पल्लवी ताईला पण साड्या काय आवडल्या नाही. त्याच्यानंतर आता भांडे बघायला आलो, नेमकंच सुट्टी झाली त्यांची डब्याची आणि मग आम्ही म्हणजे टिफिन ब्रेक झालाय आणि आम्हाला काही बसवा ना आता. आम्ही म्हणलो आता एवढा वेळ कुठं बसायचं, त्यापेक्षा आम्ही सगळ्या जणी बघा भांडे शोधू राहिलो, जी आवडन ते घ्यायचं आणि ठेवायचं फक्त, बिलिंग मात्र मग शेवटी होणार. पहा सगळ्याच्या सगळ्या जणी अख्ख्या हे बघा.
सोड्या पाहिजेत का लेकीच्या लग्नासाठी? सोड्या का?
हो हो, पाहिजे पाहिजे.
दाखवते 2 मिनिटं.
पितळावाला द्या.
हे तर मजाच चालली. बरं आहे, दुकान आपलंच आहे, दिवसभर गर्दी नाही म्हणून जमत आहे आपलं. कुठे कुणीकडे हिंडायचं अख्ख्या दुकानामध्ये, नाही तर गर्दी जर असती ना कधी तर मग अवघड झालं असतं, आपल्याला एका जागेवरच बसावं लागलं असतं. इडलीचं भांड काय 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 सगळं सुईद्वाऱ्यापासून छोट्या वस्तूपासून मोठ्या वस्तूपर्यंत.
वाकडं वाटतंय ना असं का तसंच असतं?
आता आपल्यालाच लक्षात आणावं लागेल काय काय एक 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 वस्तू. नाही
हा.
पाण्याचा मग, इडलीचं भांड, अजून डोस्याचा तवा, आप्पे, कुकर, तवा. हा तवा नाही देत आपल्या, आता लाटणं पोळपट देतात आहे ना.
हम्म.
ते घेतले आणि देऊ सगळे.
हम्म.
हे तर लग्नातच लागणार आहे लगेचच.
हंडा कोणता ठेवलाय? हा ठेवलाय का? टीप तर
हे सगळ्या उचला आता.
आता एवढ्या याच्यावर नाव टाकून घ्यावं लागते सगळेच सगळं. भांड्यांमध्ये पण पहा किती प्रकार आलेत आजकाल. पहिले ओपन जग होते, आता या अशा पद्धतीचे झाकण नको ठेवायला, एका टेन्शनच नको काही. छान येतं, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत आणखी.
ती एक नवीन
होय, हे जग.
हा पण एक आहे बघा, डायरेक्ट हा अशा पद्धत.
ते नको, झाकणाचच राहू दे, भारी वाटतंय छान.
नाही, कोणतं चांगलं वाटतं स्वाती?
खालचा खालचा.
हा ना, मला पण तोच आवडला.
मला तर हाच आवडला ना.
पण हा जरा दंडाम वाटतो का हेवी मध्ये.
तेलाची किटली बघ ना.
कुठे त्यालाच किटली? सापडा भांडे, सापडा आठवायचं, एक एक संसारातलं एक एक भांड आठवायचं.
हे बघ, हे बघ, हे असं आहे.
हा पण छान आहे ना. खोला बरं एकदा. नको आहे थोडा 3 लिटरचा द्या.
असं आहे.
हा जरा बरा वाटतोय का मग, है ना?
हे हे ना याच्यातून मोठा पाहिजे होतं हे, है ना?
हा ना, इथं हा आहे ना मग. हा कसा आहे, सेम आहे.
हा आहे ना, मोठा आहे.
हा मग तोच घ्या, चला. छान आहे शेप तो, तोच घ्या.
हम्म. तो चांगला
नाही, मी तिन्ही दाखवून आणते.
3 लिटरचा कुकर काढा तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट. हॉकिंग्सचा चांगली कंपनी ती.
तिन्ही दाखवून आणते.
हा हेच बरं आहे, 7 नंबर.
हे मोठा.
बसणार तरी नाही.
खराब होत लगेच.
घासता येत नाही
काढ.
छान आहे नवीन.
हा.
वाव,
इडली बरोबर ना.
पण सातच होत्यात ना ते, कसं आहे?
मस्त आहे ना, वेगळं काहीतरी.
दोनच होत्या ना की एवढ्या 7 इडल्या होत्या, 14 14 होत्या ना एक टाइम.
अगं पण किती इथं,
हा.
मग आहे ना,
4
पण छान आहे.
मग बरं आहे ना 14.
4 8, 4 आणि 4 8, हा 8, हा.
असे पण 2-3 वेळेस भांडे लावाच लागते.
ते जर्मनचं चांगलं वाटतं बाई मला.
नको जर्मन मध्ये खाल्लेलं चांगलं नसतं अजिबात.
हा.
माणसं कशाला मोजितो तुम्ही? 10 मध्ये 5 करून द्या. म्हातारे म्हातारी नाही खात.
भांडे घ्यायचे म्हणल्यावर सगळ्या फॅमिलीचा विचार करावा लागतोय.
लाटणं दुसरं घ्या ना आता, लगेच घ्या त्यात.
लाटणं पोळपाट नाही देत.
काय देत नाही काय?
ए तवा नाही देत जरा, लाटणं पोळपाट देते का का नाही?
लाटणं पोळपट देते, तवा नाही देत.
मग याचं काय करायचं
घ्या ना, हे छान आहे, घ्या. होय हो, हे घे मग, तसं घ्यायचं तर असं तर घ्यायचं.
घ्यायचं का काही इडलीचं?
ते जर्मनचं नंतर काळं पडत आणि हेच घ्या, छान आहे.
चांगलं नसतं ना म्हणते जर्मन.
आणि हे स्वरात फोडतं बिलतं बघा ना.
आमच्या फौजी साहेबांनी ज्यूस आणलाय सगळ्यांना, ऊसाचा रस मस्तपैकी थंडगार.
हे बी फौजीचे आहेत बर का.
आता हे हा आता
हे पापड लाटायची मशीन आहे ना, त्यांचे मिस्टर आहेत.
<laughs> नाही, आता वरमाई आहे बाई, नवरीच्या आत्या नाही झालं, लग्न बिग्न झालं.
नवरीची आत्या. हा, नाही नाही, संपलं नाही का? हा, आता वरमाई वरमाई, नवरीच्या आत्या टाकावं लागत.
हा वरमाई. चला, नवरीबाईचे सगळे भांडे आमचे घेऊन झालेत. पण आता तुम्ही विचारणार हे कोण होतं ताई, ते कोण होतं ताई, त्याच्यामुळे तुम्हाला ओळख सांगणार आहे. सगळ्यात अगोदर ज्या सगळ्यात मोठ्या जाऊबाई आहेत आमच्या, तुम्ही सहसा एका व्हिडिओत मला असं वाटतं आपण संक्रांतीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आलते आहे ना, त्याच्यानंतर एवढं नाही. तर या ताई आहेत सगळ्यात मोठ्या जाऊबाई आमच्या, यांच्याच मुलीचं लग्न आहे. त्या दोघी जणी बहिणी आहेत ह्या ताईंच्या, त्याच्यामुळे ह्या ताई ते हे पापड लाटणारी मशीन म्हणजे आपल्या ह्या काय साधना ताई, ह्या एक ताई, त्याच्यानंतर ताई आणि पल्लवी ताईला पण तुम्हाला पाहिलं.
म्हणजे ह्या मोठ्या, मी 2 नंबर, हे 3 नंबर, हे 4 नंबर आणि ह्या 5 नंबर.
हा
नाही, मी 4 नंबर
नाही बाई, ही 4 नंबर आहे, मी
आणि ही
घेतात.
सगळ्यात लहान आहे.
4 आहे, मग तुला काय मग? हा, ही सगळ्यात लहान आहे.
<laughs>
अशा आम्ही 5 जावा आहे.
चला आता सगळ्यांच्या
आतापर्यंत आलेल्या 5,
हा, आमच्या घरात 5 जणी आहेत
हा
आणखी दोन यायच्यात,
आम्ही अशा.
अजून दोन
अजून 2 यायच्यात.
आणखी दोन यायच्यात.
यायच्यात. हा आता सगळ्यांच्या विचाराने छानपैकी मस्त नवरीबाईसाठी आमच्या भांडे घेतलेत आठवून आठवून, कारण आता एक गोष्ट अशी असती लग्नी की सुईपासून
2 यायच्यात अजून आम्हाला.
इन्व्हिटेशन दे ना.
धाग्यापासून सगळ्या बारीक निरीक गोष्टी ह्या द्याव्या लागतात.
होय?
आणि आता सगळ्या काही घेतल्यात, आता निघतो घरी.
आमंत्रण सांगा ना युट्यूब आपल्याला.
पत्रिका टाकून युट्यूब वर आपण.
<laughs> बरं चला, आता सगळे निघलेत आणि आमच्या ताईला चालता चालता काय आवडले बघा, काय वस्तू आहे. मला पण आवडली, तुम्हाला आवडले का ग?
हो.
मस्तच आहे, घ्यायचा विचार दिसतोय बाई मॅडमचा आता.
नवरोबासाठी स्पेशल.
घे घे, खरंच घे, छान आहे. हे बघा असा सेट दिसतोय मला सगळा, छान आहे.
म्हणजे त्यांना नाही आहे ना, ते ताट आहे,
काय नाही नाही वेगळी.
पण इथं दिसताना कसं दिसतंय आणि इथं कसं म्हणजे फिनिशिंग थोडीशी वेगळी.
दोन वाट्या पण नाही एवढा
अयो ग्लास तर लय चुटका आहे का? नको मग दे ठेवून.
बरोबर नाही.
इथं मस्त दिसतो होतं.
निळी
चला कॅन्सल, नाही आवडलं.
निळी ना मग
नाही, पातळ पण आहे लई आणि वाट्या पण लई छोटे छोटे, मग त्याच्यात खायला तर पाहिजे ना. नाही तर मला वाटत एक सेट घ्यावा, तो छान आहे.
हा
चाकू.
चला.
दाखवू दे तिने इकडं.
तर सगळे भांडे घेतले. सगळे भांडे घेता घेता जवळजवळ 2.5 ते 3 तास गेला आमचा दुकानामध्ये. आणि मुलीचं लग्न असलं की सगळंच द्यावं लागतं आपल्याला, काय द्यावं काय नाही कन्यादानाच्या रूपात असं होतं आणि सगळंच घ्यावं लागतं. तर मग एक एक भांडं ना भांडं सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात करून घेतले. तसं तर दुकानदार तर देतातच सगळं आणून, पण ते आपल्यावरती डिपेंड असतं काय घ्यायचं काय नाही. तर आजकाल मॉडर्न हे निघलेलं आहे, नवीन भांडे काय काय ॲड होत गेले.
अगोदर कसं आहे, लग्नाचे भांडे घ्यायचं म्हणलं की दुकानदार बरोबर सेट आणून टाकायचे, त्यातनं आपण चॉईस करायचा आणि तोच लगेच डायरेक्ट पॅक करायचा. पण आता नवीन व्हरायटी भरपूर पाहायला मिळतात, सगळंच काही त्यातून आपल्याला चॉईस करायला पण भरपूर असतं. आता भांड्याचं दुकान ठरलेलं आहे आमचं कायमचं, तिथूनच घेतो. गेलो की त्या छान छान अशा देवाच्या पितळी मूर्त्यांवरती लक्ष जातं. तर एक गंगाळं घेतलं होतं, पण परत खाली हे नवीन डिझाईनचं पाहिलं, जे आम्ही गंगाळं आणलं होतं ना आत्तामध्ये पाडव्याला, हे पहा, हे याच्यातलीच मोठी साईज आम्ही आणली होती. तर मग हे घेतलं आम्ही, पण नंतर हे नवीन दाखवले. पण आता ते दिसायला दिसतंय छान बरं का, ते नवीन हत्ती वगैरे आहेत त्याच्यावरती छोटे छोटे, पण काय आहे की ते घासायला प्रॉब्लेम येईल, सफाईला प्रॉब्लेम येणार आहे, त्यामुळे मग ते कॅन्सल करून आम्ही जे घेतलं होतं तेच घेतलं. त्यानंतर हा मोठा एक टोप, म्हणजे ज्याला आपण घमेलं म्हणतो गावठी भाषेमध्ये, ते खूप आवडलं. 600 रुपयात खूप मोठं होतं. म्हणलं काहीही बनवायला कामं येतं, दिवाळीचा फराळ वगैरे असे 2-4 टोप घरामध्ये असले की ऐन वेळेस कामं पडतात. मग पेपर वगैरे खाली कुठं किंवा प्लास्टिकच्या याच्यामध्ये म्हणजे आपण टाकत नाही. तर घरामध्ये होते अगोदर, पण हा जरा जास्तच मोठा आणि त्यातल्या त्यात कमी रेटचा होता, 600 रुपयातच होता, मग घेतला.
चला त्याच्यानंतर परत निघालो तर साड्यांच्या शॉपिंगला. लग्न जवळ आलं येईल, लग्नाचा दिवस येईल तरी शॉपिंग मात्र काही संपायची नाही. तर चला दोघी जणी पुढे गेल्यात.
आणि त्या दिवशी ना साड्या नेल्या होत्या 2, पण त्यातली एक रिटर्न करायची होती मला, कारण त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होता त्या साडीमध्ये. मग म्हणलं ती रिटर्न करून एक्सचेंज करून दुसरी आणावी. मग मार्केटमध्ये आलं की पाणीपुरी खाल्ल्याशिवाय, म्हणजे पाणीपुरीच्या गाडीकडे लक्ष गेलं की ती खावीच लागते, मग असं होतं, खाल्ल्याशिवाय घरी जावं वाटत नाही. मग आलो सर तर म्हणलं चला, तिघींनी एक एक प्लेट पाणीपुरी खाल्ली इकडं आणि त्यानंतर मग साड्या पाहायला आम्ही गेलो. आता साड्यांचं काय असतंय की साड्याच्या दुकानात गेलं की ही आहे, ती आहे, हा रंग आहे, तो रंग आहे, असंच कन्फ्युजन चालतंय. आता रंग तर तेच असतेच सगळे, पण आपल्या डोक्यामध्ये लगेच अरे हा रंग तर माझ्याकडे आहे, हा पॅटर्न तर माझ्याकडे आहे, हेच चाललेलं असतं. आत्तापर्यंत दोनदा साड्या न्यायला आलो, पण काही असं वेगळं कुठं दिसेनाच काठपदरीमध्ये. आणि काठपदरीमध्ये वेगळं काही नाही पण आहे, आपल्याला वाटतं वेगळं, पण तेच तेच येतात सगळी, तीच सेल्फ बॉर्डर असते, एक कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर. आजकाल नथ पैठणीची फॅशन आहे, चंद्रकोर पैठणीची फॅशन आहे, त्यातल्या त्यात वर्क वगैरे करायला आता टाईम नाही म्हटलं तर मग वर्क केलेलंच आहे त्या पाहावा, तर मग त्याच पाहत होतो आम्ही. स्वातीची त्या दिवशी नेलती वाईन कलरची एक, आता दुसऱ्या पाहत होतो आम्ही. माझी मला पण राहिली होती, पल्लवीची पण घ्यायची राहिली होती. पल्लवी म्हणली चला मग तुम्हाला घ्यायच्यात तर मी पण तुमच्याबरोबरच घेते. म्हणलं मग ह्या वर्कवाल्याच पाहावात रेडीमेड. आणि लग्न कार्यामध्ये ह्या अशा पैठणी वगैरे छान वाटतात, तर कलांजली पैठणी वगैरे पाहत होतो, नथ पैठणी वगैरे. आता नथ पैठणीची सध्या खूप फॅशन चाललेली, सध्या म्हणजे आता भरपूर दिवस झाले आलेली, पण चालूच आहे तरी पण. तर त्या दिवशी स्वाती मी आणि मी आलतो ना, तर त्या दिवशी वर्कमध्ये इतकी व्हरायटीज पाहायला नाही मिळाली.
पण आज भरपूर पॅटर्न आलेली होते, मग त्यातनंच मग आम्ही दोन सिलेक्ट केले. खूप वेळ पाहायला साडी घ्यायला गेलं ना, त्यातल्या तर दोघी तिघी बरोबर आले ना, बापरे इतकं कन्फ्युजन, इतकं कन्फ्युजन. छोटी मोठी साडी घ्यायची असली ना आपल्याला मग काही नाही वाटत, जी आवडली ती पटकन घेऊन जातं माणूस. पण थोड्याशा महाग घ्यायच्या साड्या असल्या असं लग्न करायच्या तर मी वेळच लागतो आपल्याला चॉईसला, सगळं पाहावं लागतं. साडी घेतली का मग त्याच्यानंतरचं पुढचा मेकअप, पुढचं काय पुढचं सगळं डोक्यामध्ये आपल्या लगेच ट्यूबलाईट पेटते साडी पाहिल्याच्या नंतर. तर अक्कांना तर या टाईपमध्ये नेली आम्ही त्या दिवशी. आता त्याच्यावरचा ब्लाऊज पीस आणायचा राहिलेला आहे, अजून ब्लाऊज पीस नाही आणला, तो ब्लाऊज पीस त्याच्यावरती नाही शिवायचा म्हटलं त्या, तर मग तो तसाच ठेवला आहे. आणि दुसरा पाहू आता बाजारात आज जमलं तर घेऊन जाऊ, नाही तर परत आता एखादी चक्कर होणारच आहे. तर मग खूप छान म्हणजे आता ह्या साड्यांच्या किमती खरंच म्हणजे आहेत बरं का, महागच आहेत, पण आता वर्क केल्यामुळे तसं पण वर्क करायला दिलं की आपण कुठंतरी 3-3 हजार रुपये जातेतच, 2,500 ते 3 हजार रुपये. आता मध्यंतरी आम्ही वर्क केलं तर भरपूर पैसे लागले त्याला. तर मग म्हटलं करायला देऊच तर इथं लगेच आपल्याला ऑन the spot मिळतंय, आवडलं तर घेऊ म्हणलं, नाही तर सिम्पल घेऊन मग वर्क करायला देऊ. पण मग होते छान छान पॅटर्न होते. आता काल परवा दिवशीच आले असं त्यांनी सांगितलं होतं नवीन स्टॉक. मग त्यातनंच आम्ही भरपूर पाहिल्याच्या नंतर सिलेक्ट केल्या स्वातीने आणि मी. पल्लवीने तर नाही घेतली, तिचं हेच माझ्याकडे हा रंग आहे तो रंग आहे, आता दुसरा पाहू. हे करता करताच 2 तास घालवले. शेवटी म्हणली नाही जाऊ द्या मग मी आता ताई नंतरच येऊन घेऊन जाईन, असू द्या म्हणली. तर भरपूर पहा किती छान छान प्रकारचं वर्क केलेलं होतं. पण एवढं आहे की प्रत्येक साडीच्या ब्लाऊजमध्ये वेगळं वर्क होतं. आज स्वातीला आणि मला सेम पॅटर्न घ्यायचे होते, पण सेम पॅटर्न काय आम्हाला मिळाले नाही. वर्क तरी वेगळं असायचं, साडीवरची बुट्टीमध्ये तरी फरक असायचा, असं काही ना काही म्हणजे व्हेरिएशन म्हणजे वेगळं काही ना काही होत असतं साड्यांमध्ये, असं सेम नव्हतंच. त्याच्यामुळे मग सेम नाही घेतलं, नाही तर मग तशा आमच्या साड्या दोघींच्या सेम असतात कायम, असं वेगळं नसतं. सेम सेम घालायला आम्हाला आवडतं, असे काही फंक्शन असू नसू तसं पण घरामध्ये सेमच आम्हाला आवडतं. पण नव्हतंच म्हणल्याच्या नंतर मग काय करणार आता, म्हणून मग नाही घेतले सेम सेम, आम्ही वेगळे वेगळेच घेतले. तर खूप छान असा इतके छान छान आरीवर्कचे ब्लाऊज आलेले होते ना की असं वाटत होतं कुठलं घ्यावं. आणि
चांगले बाई आहे स्वागतासाठी. तर चला त्याच्यानंतर मस्तपैकी दुकानं शोधले शोधले.
फायनली शॉपिंग झाली, फायनली शॉपिंग.
आज आज किती दुकान शोधले पल्लवी ताई सांग?
2-3 दुकानं शोधले.
2-3 दुकानं शोधले. शेवटी ताईंनी साडी चॉईस केली आणि पण पल्लवी ताईंनी नाही केली. तर आता मस्तपैकी आता किती वाजले, 7:15 झाले आणि मस्त वडा सांबर, हा वडा सांबर मस्तपैकी एन्जॉय करतो.
जत्रेला जायचं आता, जत्रेला.
या मॅडमने अगोदर येऊन मस्त आम्हाला साड्या बघून येऊसपर्यंत त्यांचे सगळे खाऊन पिऊन झालं आहे का नाही.
चुकी आमची नाही ना, आम्ही लेट करीत होतो.
हा ना, मग आम्हालाच बिलिंगला थोडा टाइम लागला, लग्न सराई सीझन, त्याच्यामुळे गर्दी खूप होती. आता इथून जाऊन ध्रुवाला घ्यायचंय केडगाव मधून आणि तिथून त्याच्यानंतर मग परत मावशीच्या जत्रेला जायचंय. आज लिमगावची जत्रा आहे.
तुम्हाला डायरेक्ट यायचं का घराला? नाही ना, मला अगं बॅग घर गोणी घ्यायची कपडे तिघां चौघांचे.
एवढे कपडे काय?
8 दिवस राहायचं आता, 10 दिवसच धर.
तर चला, त्याच्यानंतर मार्केटमधून आलो, 8 वाजले आम्हाला यायला आणि तिथून पुढं बघा 10च मिनिटात फ्रेश झालो आणि परत चाललेलो आहे मावशीच्या इथं जत्रेला. आता सगळेजण गाडीमध्ये जाऊन बसलेत, फक्त मीच आणि ध्रुवच राहिले. बाबा वगैरे सगळे येऊ राहिले. मावशीचे फोनवर फोन चाललेत की चला लवकर, चला लवकर, कारण लईच उशीर झालाय. खरं तर लवकर जायला पाहिजे होतं, पण आता काय करता, सगळंच हँडल करायच्या म्हणल्याच्या नंतर बाजारात गेल्याच्या नंतर उशीर होतच. चल रुद्र पटकन, पप्पा खवळून राहिलेत.
तर मग यात्रेला निघालो. आता खूप उशीर झाला होता, पण तरीही मावशीने त्या वाट पाहत होत्या. मग म्हणलं चला. आता काय आहे की 7 वाजली की रस्त्यावरती खेडेगावामध्ये कुठेही गर्दी दिसत नाही, गाड्या दिसत नाही. पण यात्रेच्या दिवशी मात्र नॉनस्टॉप हायवेला जशा गाड्या वाहतात ना, तसं चालू असतं प्रत्येक गावोगावी. आता यात्रेचा सध्या सीझनच चालू आहे. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई, दादा, काका, काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.